नमस्कार, तर आजच्या व्हिडिओमध्ये अशा प्रकारचा जो ड्रेस आहे ना तो कसा शिवायचा त्याचं फुल कटिंग आणि स्टिचिंग मी तुम्हाला सांगणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त वरच्या कुर्तीचं कटिंग तुम्हाला सांगते, कटिंग आणि स्टिचिंग. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्लाझोचं कटिंगसुद्धा सांगणार आहे. तर हा ना प्लेटवाला प्लाझो आहे, अम्ब्रेला जो असतो ना तसाच आहे, फक्त प्लेटवाला आहे. तर चला कुर्ती कटिंग करूया. त्यासाठी काय केलंय, अस्तर घेतलाय, त्याला मी इथं डबल फोल्ड केलंय, म्हणजे आपले दोन्ही पार्ट म्हणजे मागचा आणि पुढचा दोन्ही सोबतच निघतील. तर बघा हा जो ड्रेस आहे ना तो 32चा आहे. 32चा चौथा भाग येतो 8 इंच प्लस 2 इंच शिलाई मार्जिन, असं 10 इंच आपल्याला रुंदी टाकायची आहे. तर मी तर रुंदीला ॲडजस्ट करून कपडा घेतला. त्यानंतर उंची टाकायची आहे 15 इंच, तर ह्याची बरोबर 15 इंचच भरत होती अस्तरची उंची, तर मी तेवढीच इथं बरोबर घेतलेली आहे, बघू शकता. त्यानंतर गळा रुंदी टाकायची आहे 2.5 इंच आणि शोल्डर टाकायचं आहे 6 इंच. शोल्डरपासून खाली मुंडा टाकायचा आहे 6 इंच आणि खालच्या साईडनं सुद्धा व्यवस्थित आहे का चेक करायचं. पुढे बॉक्स तयार करून घ्यायचा, 1 इंचावरती एक मार्किंग करायची आणि 1.5 इंचावरती दुसरी मार्किंग करायची, दोन्ही व्यवस्थित ड्रॉ करून घ्यायच्या. आता समोरच्या गळ्याची मार्किंग करते 6.5 इंचावरती आणि बरोबर हा सुद्धा बॉक्स तयार करून 1 इंचावरती ह्याला सुद्धा मी तर गोलाकार देणार आहे. तुम्ही तुमच्या मनाने शेप देऊ शकता कसा पाहिजे तो. खालच्या साईडनं मी कमरेचं माप टाकलं आणि अशी तिरकी लाईन ड्रॉ केली. आता जशी लाईन ड्रॉ केली तसं सेम आपण कटिंग करून घेऊया. फक्त मागचाच मुंडा कट करायचा, पुढचा मुंडा डायरेक्ट कट करायचा नाहीये. हे बघा अशा प्रकारे. आणि आता काय करायचं आहे, ओपन करूया आपण दोन्ही पार्ट आणि इथे एक जॉईंट होता तर तो सुद्धा मी इथं व्यवस्थित काढून घेते. हे बघा असं आता हे पहिल्यांदा फ्रंट पार्ट आपण व्यवस्थित करूया आणि त्याच्यानंतर मग त्याचा जो वाढलेला मुंडा आहे ना तो पहिल्यांदा कमी करून घेऊया आणि त्यानंतर मग गळ्याचं जसं मार्किंग आहे ना ते सुद्धा आपण व्यवस्थित कटिंग करून घेऊया. हे बघा असं सावकाश. त्यानंतर आता फक्त मागच्या भागावरती काय करायचं, आपल्याला फक्त मागचा गळा टाकायचा, बाकी काहीच नाही. तर मागचा गळा मी इथं 8.5-9 इंच उंचीचा घेणार आहे. तर गळा रुंदीसाठी तर वरचं जे मार्किंग होतं ना तेच इथं दिसत होतं, त्याच्यामुळे मी काही टाकलं नाही. 1 इंचावरती गोलाकार देऊन घेतला, मागचा गळा सुद्धा गोलच होता. तर हे बघा अशा प्रकारे मी आता कटिंग करून घेतलं. मागचा आणि पुढचा दोन्ही भाग आपले तयार झाले. आता हे दोन्ही भाग आपण मेन फॅब्रिकवरती कटिंग करून घेऊया. आता तुमचं फॅब्रिक जसं असेल तसं त्याला घडी घालून घ्यायची आहे. सेम घडी घालायची आहे, 4 फोल्ड, फक्त बंद बाजू आपल्याला आपल्या साईडनं आली पाहिजे. हे बघा 4 फोल्ड मी इथं केलेला आहे आणि बंद बाजू माझ्या साईडनं आली म्हणजे आपले दोन्ही पार्ट आहेत ना ते व्यवस्थित कट होतील. आता काय करायचं, फक्त मागचा भाग ठेवायचा, पुढचा नाही ठेवला तरी चालतंय. डायरेक्ट मागचा भाग ठेवायचा आणि आपल्याला गळा कट करायचा नाहीये. मुंड्यातून आपल्याला असं थोडंसं लांब लांबनच कट करायचं, जास्त जवळनं चिटकून कट नाही करायचं. एक्स्ट्राचं अर्धा 1 इंच मार्जिन सोडलं तरी चालतंय. आता इथं मी हा कपडा सरळ करून घेतला कट करून. आता हा याची मी अशी व्यवस्थित घडी घालते, कारण की कमरेपासून खाली मी साधारणतः गुडघ्याच्या वरपर्यंत उंची ठेवणार आहे. तुम्ही तुमच्या ह्याने क्रॉप टॉपची तुम्हाला जशी उंची ठेवायची आहे तशी तुम्ही इथं ठेवू शकता. तर बघा मी पहिल्यांदा इथं वरचा इथं पार्ट ठेवून बघितला आणि इथून खाली मला जेवढी उंची पाहिजे ना तेवढी इथं मी उंचीचा पॉईंट इथं काढून घेतलाय. तुम्ही तुमच्या ह्याने उंची ठेवू शकता कमी जास्त, ठीक आहे. हे बघा असं. आता रुंदी किती घ्यायची ते तुम्हाला सांगते. आपला वरचा भाग जेवढा येतो का नाही त्याच्या आपल्याला 3 पट जास्त रुंदी घ्यायची असते, म्हणजे आपली व्यवस्थित प्लेट होतात. आता ते सुद्धा कस्टमरच्या चॉईसनुसार आहे, कारण कोणाला कमी प्लेट पाहिजे असतात, कोणाला जास्त प्लेट पाहिजे असतात. तर हे बघा, मी बघितलं की माझा वरचा पार्ट किती बसतोय, तर 8 चौक 16 आणि 2 इंच आपलं शिलाई मार्जिन होतं, म्हणजे 20 इंच भरत होतं, म्हणजे 20च्या डबल किती झालं 40. तर आता मी इथं 40वरती मार्किंग करते. हे बघा, अशा प्रकारे 40वरती मार्किंग करून घेतलं. तुम्ही तुमच्या ह्यानं रुंदी ठेवा, असं नाही की जास्तच प्लेट गेल्या पाहिजेत किंवा कमी गेल्या पाहिजे, ज्याची त्याची चॉईस. हे बघा, फक्त वरच्या पार्टपेक्षा डबल तरी कपडा असावा. आता वरचं किती येतं, 20 येते, तर वरच्यापेक्षा जास्त म्हणजे 40 हा आपल्याला करेक्ट पाहिजे. जास्त प्लेट पाहिजे असेल तुम्ही 50ही घेऊ शकता. आता बाही कटिंग करूया. बाहीसाठी मी अशा प्रकारे घडी घातली आणि आता सुद्धा बंद बाजू माझ्या साईडने, ओपन बाजू पुढच्या साईडने, तर मी पूर्ण हातापर्यंत लांब बाही ठेवणार आहे. तर बाहीचं कॅल्क्युलेशन कसं करतो आपण, छातीचा चौथा भाग येतो, तर 32 छाती होती, चौथा भाग येतो 8 इंच, 8 इंच रुंदीचा इथं आपल्याला कपड्याची मार्किंग करायची आहे. आणि उंची मी इथं 22 इंच ठेवणार आहे. तुम्ही तुमच्या ह्याने हाताची जेवढी उंची येत असेल ना तेवढी घ्यायची आहे. आता व्यवस्थित इथं लाईन ड्रॉ करते आणि इथून खाली 3 इंचावरती मार्किंग करायची, तिथून पुढे 1 इंचावरती करायची. बघा, तिथून पुढे ते 1 इंचावरती करायची आणि असं आपला जो बाहीचा शेप आहे ना तो शेप देऊन घ्यायचा. खालच्या साईडनं दंडघेराचं जे माप आहे ना ते सुद्धा आपल्याला इथं टाकायचं आहे. बघा, जेवढा दंडघेर येत असेल त्याचं अर्ध करायचं. समजा 10 येतोय तर 5 आणि 5मध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं. व्यवस्थित ड्रॉ केलं आणि आता जसंच्या तसं इथं मी कटिंग करून घेते. बघा, तुम्ही तुमच्या ह्यानं बाहीची उंचीसुद्धा कमी जास्त ठेवू शकता. आता मी इथं ओपन केलं आणि आतला जो मुंडा आहे ना त्याचा व्यवस्थित गोलाकार देऊन घेते. त्यानंतर मी या कपड्याला इस्त्री करून घेणार आहे, कारण थोडासा ना चून पडली होती या कपड्यामध्ये. हे बघा, आता आपलं पूर्ण टॉपचं इथं कटिंग करून झालेलं आहे. आता आपण स्टिचिंग करायला सुरुवात करूया. फ्रंट पार्ट घ्यायचा किंवा बॅक घ्यायचा, तो सरळ ठेवायचा, त्याच्यावरती अस्तर ठेवायचं. हे असं अस्तर ठेवून घ्यायचं आणि त्यानंतर पूर्ण गळ्याला एक 2-3 लाईन सोडून किंवा पाव इंच मार्जिन सोडून ना पूर्ण गळ्याला आपल्याला इथं शिलाई करून घ्यायची आहे. हे बघा, पूर्ण गळ्याला टिप दिली मी इथं. आणि त्यानंतर मग आतमध्ये जे एक्स्ट्रा आहे ना ते कपडा आपण कट करून टाकूया आणि मग याला छोटे छोटे कट्स देऊया.
हे कट्स देताना ना गोल गळ्यावरती व्यवस्थित कट द्यायचे आहेत आणि धागा नाही तुटला पाहिजे हेही लक्षात ठेवायचं आहे. आता मी आतमध्ये हे पलटी करते अस्तर आणि त्याच्यानंतर मग थोडंसं व्यवस्थित करून प्रेस करते. म्हणजे इस्त्री केल्यानंतर काय होतं ना, आपलं फिनिशिंग चांगलं येतं, प्रॉपर असं फिनिशिंग लागलं जातं. तर आता मी पहिल्यांदा इस्त्री करून घेते आणि त्याच्यानंतरच मग मी इथं दाबटीप देणार आहे. तर आता मी इस्त्री करून घेतलं. आता काय करते, एक 2-3 लाईन मार्जिन राहील ना एवढंच मार्जिन पकडायचं आहे आणि पूर्ण गळ्याला मी इथं दाबटीप देऊन घेते. जशी रेडीमेड गळ्यामध्ये असते ना सेम त्याच पद्धतीने हे बघा, आणि एकदम रेडीमेड असा आपला गळा तयार होतो. त्याच्यानंतर उलटं करायचं आणि पूर्ण दोन्ही कपडे एकमेकांना जॉईंट करून घ्यायचे, म्हणजे अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकाला आपल्याला जॉईंट करायचं आहे. त्याच्यानंतर मग जे एक्स्ट्राचा कपडा होता ना तो इथं मी बघा कट करून घेते. आणि आता सेम ह्याच प्रकारे आपल्याला दुसरा पार्टसुद्धा रेडी करून घ्यायचा आहे. तर मी दोन्ही पार्ट आता रेडी करून घेते. त्यानंतर आता आपल्याला एक पार्ट आपला उलटा ठेवायचा, म्हणजे सरळ बाजू खाली जाईल, त्याच्यावरती दुसरा पार्ट आपल्याला सरळ ठेवायचा, म्हणजे सरळ बाजू वरती येईल. आणि वरच्या साईडने आपल्याला शोल्डर थोडंसंच अगदी कडेने दाबायचे आहेत. आपलं प्रॉपर जे शोल्डरचं मार्जिन असतं ते नाही दाबायचं, अगदी कडेला एक शिलाई द्यायची आहे. म्हणजे उलटं केल्यानंतर आपल्याला ओव्हरलॉक वगैरे करायची गरज लागत नाही ना, तर त्यासाठी हे बघा आता मी आतमध्ये उलटं केलं आणि आता आपला जो काही मार्जिन असतं ना अर्धा इंच वाढवलेलं शोल्डरमध्ये, तर ते आता आपण इथं दाबून घेऊया. हे बघा दोन्ही शोल्डर मी इथं व्यवस्थित जॉईंट करून घेते. आता आपले दोन्ही इथं शोल्डर व्यवस्थित जॉईंट झालेत. आता आपण बाही लावून घेऊया. तर या माझ्या दोन्ही बाही आहेत, त्याला सगळ्यात आधी आपण खालच्या हाताच्या साईडने डबल फोल्ड करून शिलाई देऊया. पण इथे धागे निघत नव्हते तर मी काही डबल फोल्ड केलं नाही, पॅकच होतं पुढच्या साईडनी. आता ही बाही अशी मधून पकडायची, हे बघा अशी, आणि जो मध्ये येईल ना तो शोल्डरच्या कॉर्नरवरती ठेवायचा. आणि त्यानंतर मग शोल्डरपासून पहिल्यांदा आपल्याला बाही जोडायला चालू करायची आहे. म्हणजे जरी कमी जास्त बाही झाली ना तर ते आपल्याला कट करून टाकता येते आणि मेन दोन्ही बाजूनी सेमच अशी बाही लागली जाते. त्यानंतर आता सेम त्याच पद्धतीने शोल्डरपासून आता पुढे मी इथे पुन्हा इकडच्या साईडची बाही जॉईन करून घेते. त्यानंतर पूर्ण बाहीला अजून एक टीप द्यायची. तर अशा मी इथं दोन्ही बाह्या जॉईन करून घेतल्या. त्यानंतर आता खालचा जो आपण घेरसाठी कपडा कट केला होता ना तो इथं मी ठेवते, उलटा ठेवला आहे, सरळ बाजू खाली आहे. पहिल्यांदा 2 ते 2.5 इंच तसंच सोडून द्यायचं आणि तिथून पुढे मग आपल्याला प्लेट टाकायचे आहेत. तुम्हाला छोट्या मोठ्या बॉक्स प्लेट जशा प्लेट पाहिजेत तशा तुम्ही इथं टाकू शकता. मी इथं नॉर्मलच्या आपण प्लेट टाकतो ना त्याच प्लेट टाकते, फक्त थोड्याशा मोठ्या टाकते जेणेकरून त्याचा लुक चांगला यावा ह्यासाठी. हे बघा अशा प्रकारे. आणि जास्त जवळजवळही टाकत नाही कारण कस्टमरला जास्त पण घेर नको होता, अगदी नॉर्मल घेर त्यांना पाहिजे होता, कारण की आपण खाली प्लाझो घालणार आहोत, मग प्लाझोवरती नॉर्मल घेरसुद्धा खूप जास्त दिसतो.
हे बघा, आता मी कडेला इकडे सुद्धा 2 ते 2.5 इंच शिलाई मार्जिन सोडलेलं आहे, तिथं प्लेट नाही टाकलेल्या, कारण की मग तिथे कमरेमध्ये खूप जाड दिसतं. त्यानंतर आता मी ना ह्या पार्टला सुद्धा डबल अजून एक दाब शिलाई वरच्या साईडनं करते. ही दाब शिलाई करायची गरज नाही, तुम्ही डायरेक्ट जर इस्त्री केलं ना तर मग दाब शिलाई द्यायची गरज नाही. पण दाब शिलाई दिली की थोडासा प्लेट जो आहेत ना तो खालच्या साईडने दबल्या जातात, कारण खूप जास्त फुगीर असा हा कपडा होता, त्याच्यामुळे मला ती वरनं दाब शिलाई द्यावी लागली. त्यानंतर आता सेम ह्याच पद्धतीने मी दुसऱ्या साईडचं सुद्धा प्लेट टाकून घेते. आता आपण हा ड्रेस फिटिंग करूया. तर सरळच भागावरती हा ड्रेस मी फिटिंग करते. हे बघा, अगदी कडेनी फक्त एक आपलं शिलाई देणार आहोत, त्याच्यानंतर आपलं मेन फिटिंग आतल्या साईडने येणार आहे, कारण या धाग्याचे ह्या कपड्याचे जरा धागे निघत होते, त्याच्यासाठी मी पहिल्यांदा वरच्या साईडने इथे बघा शिलाईची म्हणजे फिटिंगची जी टीप असते ना तिकडनं आपली कडेनी टीप एक देते. आणि मग सगळ्यात शेवटी आपल्याला या सगळ्या प्लेट आहेत ना त्याला त्याच्यावरती इस्त्री फिरवून ना त्या सगळ्या प्लेट सेट करून घ्यायच्या असतात, जेणेकरून त्या ड्रेसचा ना व्यवस्थित असा लुक दिसावा त्यासाठी. हे बघा अशा प्रकारे. आता जे जास्तीचा कपडा आहे ना तो आपण कट करूया, म्हणजे आपण उलटं केल्याच्या नंतर फिटिंग करू ना त्यावेळेस आपला जास्त कपडा इकडे दिसणार नाही. तर आता आपली जी काही फिटिंगची मापं असतील ना ती फिटिंगची मापं टाकायची आहेत आणि इथं ड्रेस फिटिंग करायचा आहे. सगळ्यात आधी मी कडेने थोडंसं दाबती शिलाई देते, कारण खूप जास्त कपडा फुगत होता आणि कडेने जर शिलाई दिली ना तर तो कपडा दबला जातो. तर मी ते स्लीव्जमध्ये फक्त दिले, कारण स्लीव्जला आपण अस्तर वापरला नाही आहे. त्यानंतर आता बघा जसं फिटिंग लागतं की नाही तसं व्यवस्थित आपण इथं फिटिंग करून घेऊया. तर हा ड्रेस माझ्याच मापाचा आहे, फक्त चेस्टमध्ये थोडासा मोठा होता, बाकी हा ड्रेस माझ्याच मापाचा होता. हे बघा, त्यामुळे मग घातल्यानंतर चेस्टमध्ये मला थोडासा लूज वाटला, कारण कस्टमरची चेस्ट माझ्यापेक्षा थोडीशी मोठी होती. हे बघा, आता हे मी फिटिंग करून घेते व्यवस्थित. सरळ आपली फिटिंगची टीप गेली पाहिजे, कुठूनही वाकडी तिकडी अशी टीप फिरवायची नाही. फिटिंगची टीप ही नेहमी सरळच गेली पाहिजे, म्हणजे दंडघेरापासून जी सरळ टीप घ्यायची ते खालपर्यंत सीधा सरळ गेली पाहिजे, कुठे अशी वाकवत वगैरे बसायचं नाही, कारण मग ते व्यवस्थित फिटिंग होत नाही. तर मी ते कडेपर्यंत बघा व्यवस्थित फिटिंग करून घेतलं. आता सेम ह्याच पद्धतीने मी दुसऱ्या साईडला सुद्धा फिटिंग करते. पण फिटिंग करताना नेहमी कोणताही ड्रेस असू द्या, मी आतमधून 2-3 टिपा एक्स्ट्राच्या देत असते, जेणेकरून फिटिंग जरी झाला तर त्या उसवू शकतील ह्यासाठी. आणि फायनली हा टॉप इथं रेडी झाला आहे. तर कसा झाला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि लवकरच मी प्लाझोचा सुद्धा तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करेल, कारण की मला एडिटिंग एवढं टाईम भेटत नाही एडिट करायला, त्याच्यामुळे व्हिडिओ थोडे स्लो स्लो येत आहेत. तर कटिंग आणि स्टिचिंग आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.